वॉचमन तिथला अ, अवधा कंपनीचा जर म्हणतोय की तो अ, कोण अ, आरोपी त्यांना आला होता घुले का काय, आणि त्यांनी सांगितलं की अ, मी अ, आरवा काय ते सरमाड का खरमाड अ, त्या त्याचा मी माणूस आहे आणि तू आडवा पडू नको, त्याचा माणूस आहे. असंच खंडणी मागताना त्या लोकात चर्चा बरं काही, असंच त्या करमाड्याने का खरमाड्याने ते एक नंबरच्या आरोपीने त्यांनी ही अवधा कंपनीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बघून घेतील, मग मी त्यांचा माणूस आहे, अशी लोकात चर्चा आहे. कारण यांनी अशाच धमक्या दिलेल्या आहेत इथून मागं सुद्धा खून करताना, मग तो मुंडेचा खून असो, त्या आंधळेचा खून असो किंवा तो गीतेचा असो, अशाच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी. फक्त सरकार धनंजय मुंडेला वाचवत आहे अशी ही लोकात चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे की जो फरार आरोपी त्याने धनंजय मुंडेला फोनसुद्धा लावले होते आणि त्यावेळेस धनंजय मुंडेने असं सांगितलं होतं जणू. आता हे चर्चा जनतेत आहे, हे आता पारापारावर होणारी चर्चा आहे म्हणल्याच्या नंतर शंभर टक्केच ती बाहेर येणार. गावात चर्चा झाल्याच्या नंतर ती वाऱ्यासारखी पसरत पसरत जाणार, कुठल्या तरी त्यांच्याच गावात चर्चा होणार आणि मग ते बाहेर येणार. त्यांनीही फोन केला होता तर त्यावेळेस असं सांगितलं होतं म्हणून. आता ही लोकांमधली चर्चा आहे, आता ही खरी खोटी तपास यंत्रणेने बघितली पाहिजे आणि खरीच असायला पाहिजे, खोटी असण्याचं काहीच कारण नाही. की त्यांनी फोन लावला होता जणून फरार असताना त्या एकट्या फरार असलेल्या त्यांनी एकट्यानेच नाही तर फरार असणारे ती सात आठ नऊ आरोपी त्यांनी सुद्धा की असं असं आमच्याकडून खून झाला आहे हेही त्याला माहीत होतं. तरी त्या धनंजय मुंडेनं असं सांगितलं म्हणून की मी आहे ना, तुम्हाला काय करायचं, तुम्ही निवांत राहा, अशी सुद्धा लोकात चर्चा आहे. मग आता जर हे त्याचे लोक आहेत, आपण आता आपण त्याच्या पुढे जाऊ, लोकातल्या चर्चेच्या पेक्षा आपण त्याच्यातल्या पुढे जाऊ. आता ती खरी खोटी आहे ते ते होत राहील, त्याच्याही पुढे जाऊ. हे लोक धनंजय मुंडेचे. खंडणीसाठी बैठक मुंबईत पण झाली, खंडणीसाठी बैठक धनंजय मुंडेच्या ऑफिसला पण झाली परळीच्या. हे लोक याचे आहेत. कट रचायला तो पण एकशे वीस ब मध्ये येतोय सामूहिक कटा, मग त्याला सह आरोपी तीनशे दोन मध्ये का केलं नाही सरकारनं? एक आमदार आहे म्हणून, तुम्ही जर आमदार आहे म्हणून फडणवीस साहेब आणि अजितदादा तुम्ही जर सांभाळता तर एक दिवस असा उगणार आहे की तुम्हाला सुद्धा ते संकटात नेणार. शेवटी नियती दम खाणार नाही, सगळं बाहेर येणारच. फडणवीस साहेबांनी आणखीन एक चूक केली याच्यात. फडणवीस साहेबांनी सहा आरोपी लोकांना काय केलं नाही? नऊच कसं काय आरोपी येते फक्त नऊ कसं काय आहेत? त्यांना गाड्या घेऊन फिरवणारे, आरोपीला घेऊन पळणारे हे आरोपी होत नाहीत का? इथून पुढे जर अशा काही घटना झाल्या, एखाद्याने खून केला, कुठं काय केलं आणि तो जर पळून गेला आणि त्याला जर एखाद्याने मोटरसायकलवर नेलं, लांब नेऊन सोडलं, तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का?
तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का इथून पुढे भीमा? म्हणजे नेऊन सोडणारा संत का? संत महंत झाला का नेऊन सोडणारा? तो पण तेवढाच गुन्हेगार झाला, कारण तो त्या सामूहिक कटात आहे. असे गाड्यावाले आहेत, त्यांना घरं देणारे, पैसे पुरवणारे आहेत, काही डॉक्टर लोक आहेत त्याच्यात पैसे देणारे, काही पोलीस अधिकारी त्याच्यात, काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केले आरोपीला ते पण आहेत, काही ते कोण डॉक्टर आहे राऊत म्हणून कोणीतरी बीडचा, तो सुद्धा तिथं आहे. कसं काय काय त्या डोक्याला नसत्या मुंग्या आल्या म्हणून हा त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट ठेवलं त्याने. म्हणजे असे कित्येक जण तरी, गेवराईचा आहे, शिवाजीनगरचा पी आहे, गेवराईचा आहे, परत तो एक पाटील आहे, त्याच्यानंतर तो महाजन आहे. हे जर तुम्ही आणखीन यांना निलंबित निलंबित करण्या यांना ना बडतर्फ करायला पाहिजे सगळ्यांना, सहआरोपी करायला पाहिजे. का केलं नाही हे लोकांना फडणवीस साहेब कळतंय. तुम्ही सरकारचा प्रतिनिधी या आंदोलनात घातला, त्याच्या माध्यमातून तुम्ही हे सहआरोपी आणि धनंजय मुंडे वाचवलेला आहे. याचा पुनर्तपास होणार आहे आणि करावाच लागणार आहे, त्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. कारण याच्या जवळपास दीडशेपेक्षा जास्त आरोपी होते, सह आरोपी होते. धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये हाई हे सिद्ध झाले, कारण हे लोक ज्यांनी जबाब दिलाय हे लोक धनंजय मुंडेचे आणि यांनी धनंजय मुंडेसाठी खून केला, पैशासाठी केलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये घ्या, नसता एक दिवस सरकार पुढे संकट म्हणून धनंजय मुंडे उभा असणार आहे. सरकारने विशेष करून फडणवीस साहेबांनी अजितदादांनी याला वाचवू नका. तुम्ही जर वाचवलं तर याचे परिणाम आणि फळ तुम्हाला काही दिवसांना पण भोगावे लागणार आहेत. आज तुम्हाला वाटत असणार आमची सत्ता आहे म्हणून आम्ही तुला वाचू, पण एक ना एक दिवस हे प्रकरण री तपासाला डबल तपासाला बाहेर निघणार.